वायुसैन्याच्या हवाई दलानं एअर स्ट्राईक करून दहशतवाद्यांचा खात्मा करून यशस्वी हल्ल्याच्या कारवाईचं स्वागत पाथर्डीमध्ये शंभूनारायण प्रतिष्ठान, वीर शिवाजी प्रतिष्ठान आणि हिंदू प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं. भारताच्या हवाई दलानं पाकिस्तानच्या हद्दीमध्ये घुसून केलेल्या हल्ल्यामध्ये जवळपास दोनशे ते तीनशे दहशतवादी ठार झाले, तर या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. भारताच्या प्रत्येक नागरिकाला याचा अभिमान वाटतोय. पाथर्डीतही नाईक चौकामध्ये या कारवाईचा आनंद व्यक्त करत शंभूनारायण प्रतिष्ठान, वीर शिवांश प्रतिष्ठान आणि हिंदू प्रतिष्ठान यांच्या वतीनं फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
पाक व्याप्त काश्मीरमध्ये जो काही भारतीय वायुदलाच्या सेनांनी जो सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे त्यामध्ये दोनशे ते तीनशे दहशतवादी ठार झालेले आहेत. खऱ्या अर्थाने पुलवामामध्ये जे शहीद झालेले आपले जवान आहेत त्यांना खऱ्या अर्थाने आज श्रद्धांजली वाहिलेली आहे. अशाच प्रकारे आतापर्यंत फक्त तीस मारलेत, तीनशे मारलेत. आमची इच्छा अशी आहे की पूर्ण आतंकवाद संपला पाहिजे, पुढच्या वेळेस तीनशे नाही तीस हजार मेले पाहिजे अशी आमची इच्छा आहे. आणि मोदी सरकारला आमची विनंती आहे की पाकिस्तानला कुठल्याही प्रकारे तुम्ही थारा देऊ नका आतंकवाद्याला. युद्ध झालं तरी काही अडचण नाही. आम्ही सगळे सर्व भारतीय आम्ही मोदी सोबत आहोत, सरकार सोबत आहोत, सर्व भारतीय जनता भारतीय सैन्यासोबत आहे. इंडियन आर्मी जय.
भारतीय हवाई दलाने जो पाकिस्तानमध्ये घुसून जो हवाई हल्ला केला त्यात तो तीनशे ते चारशे अतिरेकी मारले गेले. तर पुलवामा येथील घडलेल्या घटनेतील जवानांना आज खऱ्या अर्थाने श्रद्धांजली मिळालेली आहे. तरी अजून सुद्धा दहशतवादाचा पूर्णपणे नायनाट केला केला पाहिजे. मोदी सरकारला आमची हीच विनंती आहे की पाकिस्तानला आता कुठल्याही प्रकारचा थारा दिला नाही पाहिजे.
यावेळी बापू आंधळे, राहुल नेहुल, ताराप्रसाद जोशी, सोमनाथ बंग, प्रशांत गायकवाड, अजय पालवे, महेश आराख, राहुल मासळकर, अमोल लोहिया, नितीन पवार, संतोष मेघुंडे आदींसह युवकांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.